आता कसं शिवू बाया?
तिला सांगायचं लाईटच गेली मग.
तिला म्हणलंय ना.
चला नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावांनो बहिणो. आज हाय दाजीला सुट्टी. आता काल तर तुम्ही बघितलंय, अख्खा दिवस आपला असाच गेला फेल, बसून बसून नुसतंच काटाळलो. आता आज सुट्टी दिवशी जर असतं तर मग काय नसतं वाटलं, पण काय
नाही बा. आणि बायको चारणार होती दाजीला बेत. आली ग आली, आली ग आली.
पण काल हाजरी बोलली ना दाजीचं राव, जाऊ दे बोलू द्या. होय, सगळे दिवस काय सारखं असतात का? तसं दाजी एक दिवस बी घरी नाहीये, बुधवारची सुट्टी हा, आणि बुधवारची सुट्टी असते त्या दिवशी बी दाजीला काम असतंय.
आणि रायाचंच नाही.
पण देवाने कमन जणू काय दाजीचं गारणंच ऐकलं. काल दिवसभर आपला आरामातच होतो आणि आज बी दुपार झाली, चला म्हणलं व्हिडिओ टाकला पाहिजे, कारण दाजी दिवसभर कामात गुतला की दाजीला व्हिडिओ बनवायला काय टायमिंग नसतोय, मिळतच नाही. मस्त वाटतं की बाबा भाऊ बहीण वाट बघत असत्यात, व्हिडिओ बनवून टाकावा. पण आज बी बघा, आज म्हणजे फार दुपार झाली तरी बी सकाळ मग सकाळपासून मस्त विचार चाललाय, आता व्हिडिओ बनवीन मग व्हिडिओ बनवीन. पण प्रॉब्लेम काय झाला आहे काल आता आपले अचानक मोटरीचा घोटाळा झाला, <clears throat> बिघडली मोटर. आणि ह्या वर्ष सहा महिन्यात लई सारखाच मोटरीचा घोटाळा व्हायला लागलाय,
आता दाजी जाऊन नवीच घेऊन येणार आहे मोठा.
मग त्याच्यामुळे जरा वैतागल्यासारखाच झालोय. नवीच मोटर आणून बसवा काय असं डोक्यात नियोजन चाललेलं आहे. सारखाच घोटाळा. आपलं ऐनटजीत कामाला जायचं, घरी पाणी नसतंय, आता संडास बाथरूम भांडी कुंडी धुणं दाणं, पोरींच्या शाळा लवकर जायचं असतं, त्यांना पाणी सगळं. ही पहिली परिस्थिती वेगळी होती. पहिलं म्हणजे हापशाहून पाणी आणावं लागायचं तिकडून, रोडच्या कडेला हापशा आहे बघा तिथं.
हो काय ऊन पडलं, हो काय पडलं ना ऊन.
हं? हा, ऊन पडलं बघा एवढा थोड्या वेळातच पाच मिनिटं पाऊस झाला. आता म्हणलं चांगला जोराचा येतोय काय नो, पण झाला बंद पाऊस, आता ऊन पडलं लगेच. सकाळपासून
प्यार में अक्सर जान भी हो जाती है चीज पराई,
आता दाजीला आहे ना तालुक्याला जायचंय, दाजी तालुक्याला जायचं जायचं म्हणून दोन तास झालं इथं बसलोय फिटरची वाट बघत.
दिल में काय हो पुढचं काय
फिटरवाल्यांचं बी लय अवघड गंमत आहे. बरं सकाळपासून एका फिटरला फोन नाही करायचा झाला, चार फिटरला फोन केलेले आहे, पण एक बी जाग्यावर नाही.
<clears throat> करायचं काय नेमकं? वाट बघू बघू जाम झाला दाजी. आता कवाशी घेतंय काय माहीत फिटर. ती मोटर उपसायची वारी आली तर मोटर उपसावं लागेल आणि मग तिथून पुढं तालुक्याला जावं लागेल. आता गाडीचं जी मेन महत्वाचं काम राहिलंय ती करायचंय दाजीला, पण त्याला मुहूर्तच लागा नाही.
हो माझी कातर बी घेऊन जाऊ एवढी शेवटाय.
कारण काय ना काय मध्येच काहीतरी दुसरीच कामं निघाल्यात की राहिलं त्या गाडीचं राहिलंच. त्या गाडीचं आता माग इंजिन काम केलेलं झालं, महिना दीड महिना होऊन गेलेला आहे.
होय काय म्हणती?
त्या फिटरने सांगितलेलं ऑइल आणि वॉल सेटिंग करून घ्या, पण नेमकं त्याला मुहूर्त लागा नाही. आता आज जायचं लवकर जायचं होतं, मला अकरा वाजता जावं, अकरा साडे अकरा वाजता ते आपलं काम करून घ्यावं गाडीचं. आता रोजच आपल्याला कामाला पळायचं म्हणलं ना तर गाडी तर मेन महत्वाचं आहेच ना, गाडीचं लागतीच ना. हा आता इथून माग होतं आपलं कसा तरी दाजी येत जात होता, गाडीचा मस्त घोटाळा होता, मस्त तिला पैसे घातले ना, तेवीस चोवीस हजार रुपये गाडीला घातल्यात. आणि मग आता थोडक्यासाठी जर अजून म्हणलं गाडीचा घोटाळा जास्त व्हायला नको म्हणून ते वॉल सेटिंग आणि त्याचं ऑइल बदलून घ्यायचं. आता फिटर म्हणला एक तासाने येतो, तालुक्याला गेलोय म्हणला मी, आणि मला एक तास लागून यायला. आता त्याला फोन केलेला झालाय अर्धा तास, बघू आता तासाने तर ते त्यांनी तर तासाने सांगितलंय, परत एकदा फोन मारावा लागेल त्याला. काय माहिती का, असा दिवस ह्यो बी बोगत चाललाय बसून घरी. जर कुठलंच काम नाही ना, मग जर गाडीचं काम नाही आणि ते बोरचं बी काम नाही, मग असं आई घरी बसून राहावं लागले दाजीला. आज धड आराम करता येईना, जाऊन झोपता येईना की बाबा अचानक जर आला तर उठावं लागेल. हम्म तसं चाललंय दाजीच्या डोक्यात आपलं जाऊन.
डम डम डुबा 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 डम डम डुबा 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 डुबा.
आता गाडीचं काम जर उद्या गेलं तर उद्या दाजीच्या मागं गा कामाला जायची गडबड. सकाळच्या पारी दहा अकरा वाजले की कामाला पळायची मार्ग, आणि त्या गाडीला गॅरेजला न्यावा कावा, नीट करावा कावा आणि कामाला जावा कावा. म्हणजे मग हे काय होतंय की कुठलंच काम नाही, डोकं चलत नाही भावा ना बहीण. मग अलीकडं अलीकडं आता बायकोचं बरं आहे, घरी बसले आपलं उद्योग चालू आहे, ब्लाऊज शिवणे हे ते काम. पण दाजीला बाहेर गेल्याशिवाय दाजीला बाहेर गेल्याशिवाय उपयोग म्हणजे ही नाही, पर्याय नाही.
बायको उपाशी मारणार नाही, पर्याय नाही.
बाहेर कामाला गेलं तरच काम, आणि गावात तर तुम्हाला माहिती आहे इथं पहिली परिस्थिती काय, काम नाहीत गावात, नाही काय नाही काय नाही काय नाही, इथं लय अवघड गंमत आहे.
आणि आज दाजी घरी तर खरंच मी म्हणतो घरी तर काय करमतच नाही बुवा दिवसभर. कसं काय बायको दिवस काढते इथं घरी, काय कारणाच आपल्याला.
आता तुम्ही कवा बायकोला इकडं तिकडं हिंडूच नाही दिली तर तिला हिंडायची सवयीच नाही ना, त्याच्यामुळं काय आहे, आता बोंबलत कुत्र्यावानी हिंडली असती पहिल्यापासून तर नसता दम निघला मला बी. घर बोक्यावानी घरातच सदा ना कदा. आता ती बायकोची सवय होऊन गेली ना घरात बसायची आणि नुसती कामं करायची का नाही?
हम्म.
काय चुकीचं बोलली का मी?
काहीच नाही.
मग बाया मला सुखाने जगू देत नाही, झोपू देत नाही त्या.
आता ब्लाऊज तू चांगलं शिवती त्याच्यामुळे बाया इकडेच पळत आलं काय खोकला एक लागलाय नेमका. ऊन पडक पडलंय कडक, बरं वाटतंय बरं का उन्हात आल्यावर. काय पाणी नसलं की अकल बंद होती, सगळं बंद. अरे देवा, आपलं कामात कसं आहे, कसा दिवस निघून जातो काय कळत नाही तिकडं. हे घरी बोगसवाणी नुसतं दिवसभर बसायचंय, बाकीचं काय नाही दुसरं. आंब्याचं झाड जे गेलं ते परत दाजीला लावूनच व्हाय नाही झाड. तेवढी बरी आपली ह्याची झाडं आली बाबा. नारळाची तर दोन झाडं लावल्यात. काही दिवसांनी आपल्याला नारळ खायला मिळते आणि घरगुती घरचंच नारळ. त्या झाडाला बी तो ती झाड लावलं त्याला बी चांगली फुलं यायला लागली, चांगलं मोठं झालंय झाड. चांगली सरळ आहेत बरं का, सगळी झाडं चांगली आलेली आहेत. पण दाजी मेहनत घेतय सारखं, ही गवात फेवात हे ते पाणी हे ते सगळं वेळची वेळेवर आहे ना तिथं त्याला झाडांना, त्याच्यामुळं काय नाही. मग जाऊन ते चला आता काय आता आपल्याला वाट बघितल्याशिवाय तर पर्याय नाही फिटरची. तासाने म्हणला येतोय, पण तेच कुठं ना मोटारवर उपसा खाली सोडा, काय गोठाळा झाला तर ती मोटार नीट होऊस तर मोटर बंद, बोर बंद, कसं काय करायचं.
अचानकच काल मोटर बंद झाली. आता काय नाही भाऊ ना बहीण, फिटरला अजून एकदा फोन करतो, येईन तवा येईन, आपलं डायरेक्ट आराम करतो आता झोपतच. त्याशिवाय पर्याय बी नाही आता आपल्याला, काय नाही काय नाही. फॅन लावला की गार लागतंय आतमध्ये.
जरा माझा फोन तिकडे ठेवा. चार्जिंगला नाही देत, ठेवून तिकडे. आता त्याला बघाय आहे का मला काय
तुझ्याकडेच राहून दे ना मग, इकडेच राहून दे, इकडेच ठेवायचा.
इकडे ठेवा मशीन.
मस्त बायकोने सगळी सुखसुविधा करून ठेवली,
मग आपल्या जीवनातली सुखसुविधा आपणच करायची असती, ती कोणाकडून अपेक्षा करून ठेवायची नसती.
दिवाण तेवान अवघड आहे बाबा. बेड आणलंय बाबा ना बहीण झोपाय, पण दाजी कवा झोपाना काय सांगायचं मला दिवाणवर
त्या बेडवर फक्त माझाच अधिकार आहे, तिथं फक्त मीच झोपायचं असतं.
म्हणलं झोपलीच काय ना.
म्हणजे इथं मला शिवायचं जम्पर आणि तुमचं काय मध्ये.
चला देवा तुझं काम आपलं बरं आहे. इकडं कसं आहे बाबा ना बहीण, ह्याच्यावर आपलं लुडाकलं झोपलं निवांत.
ती तुमचा व्हिडिओ झाल्यावर ब्लूटूथ चालू करा आणि हे करा, कनेक्ट करा, गाणी लावायचं मला.
काय गाणी लावायच्यात?
हा तुमचा व्हिडिओ झाला ना, ब्लूटूथ कनेक्ट करा, म्हणजे अर्ध्या पंधरा मिनिटात जम्पर शिवून साईडला काढते.
बर म्हणलं जरा आराम करावा तर त्या काली कालीवानी मला झोप येईन का इथं?
इती इती उलट लगेच येते झोप.
हा इथं बरं आहे आपलं बाबा ना म्हणे, ह्याच्यावर झोपायला जमतं, ह्याच्यावर बसायला बी जमतं, सगळ्याच गोष्टी जमतात. खाली झोप <coughs> दाजीला खोकला काय <coughs> लागलाय नेमका काय कळणार.
म्हणलं करा जरा दारातली ह्यातली साफसफाई ती, आता घट आलं, दसरा आला, मग येऊस तर नसलं नसलं करमत तर येऊस तर करा येईना हो.
जाऊ दे येऊ दे बघू. चला मग बाय बाय सगळ्यांना.